हे बघा, किल्ले प्रतापगडला पोचलोय आत्ताशी. चला, एंट्री झाली. येऊ द्या, येऊ द्या. करवंद, करवंद, करवंद. करवंद घेतलंय. ते किती रुपयाला घेतलं? ते पण 50ला. आता त्यातलं दोन करवंद द्या आणि हे अख्खा डबा धरा. उसना उसना धरा.
हात पोचतोय का आता?
हा, हात पोच नाही की बाई.
चांगलं लागतंय का ती?
ड्रायव्हर आहे, थांबा. हा, ओके, चला.
तर अजून.
कोणाला खायचंय का रे?
गोड लागतंय.
गोड लागतं का?
एकच.
बाहेरला आम्ही अख्खं घेतलंय, अख्खं अख्खच.
काय?
हे फणस अख्खच.
हे बी खायचं होय.
हे बघा प्रतापगडचा टोक. चला जाऊ यावर.
अरे लय कडेला पण आहे ते.
हो, कडेलोट आहे ते, कडेलोट.
हा, कडे एकदम कडे लोट आहे काय?
कडेलोट म्हणजे शिक्षा, शिक्षा ढकलून देणे.
ढकलून द्यायची. एकदम हेच आहे तिथं.
हा हा, टोक. हे बघा.
डायरेक्ट टर्न.
हा. पोहोचलो गडावरती. इथं पार्किंग केली. आता आपल्याला जायचंय वरती. मेन गेट वर पोहोचलो. इथून थोडस चालत जावं लागतं, नंतर मग मेन दरवाजा. चला.
तर चला मित्रांनो, आता आपण इथून आतमध्ये एंट्री केली. आता जाऊ वरती गडावर चलत.
कितीला आहे?
वाटेगावच की, वाटेगावच आहे की तुम्ही?
द्या पाव. ए चला.
नाही नाही, बारामती.
नाही, बारामती.
तुम्हाला खाऊन बघायचंय?
बघितलं म्हणून. हो, तेच की. हा? इंस्टाला.
होय, खायचं काय?
होय, हाय की त्यांच्याकडे आहेत.
काय रे दिलं नाही?
<laughs> कुठेही नाही खात बोर.
अरे मी मला खायचंय.
कृष्णाकडे 50 रुपये तर शंभूकडे 150 रुपये.
हा,
मी कुरकुरे घेतलं
पण ऍक्च्युअली काय झालं माहिती का?
आता कसं काय, आता कसं काय म्हणा.
अय्यो अय्यो पिवले अय्यो.
अच्छा, चलो चलो
दोन दोन घोडं घेऊन चाललोय आम्ही.
चलो, बस का पण नको धरू.
डोळा धर डोळा.
डोळा दाखल कसं काय चालायचं? होय पिवड्या.
दिसलंच नाही पाहिजे दाजीला.
चला आता आपण कुठं चाललो पिवड्या? मन गडावर पिवड्या पिवड्या.
एवढे हाय कर कॅमेरा, कॅमेरा काय इकडे कॅमेरा.
हा.
मी मन मी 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 खांद्या बसले मन, मी खांद्या बसले मन, मी
मम्मी माग बघ.
नाही, व्हिडिओ
मी खांद्या बसले.
नाही नाही, तिच्या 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 मूड, तिला मूड मूड आल्यावर.
चालू केला ना, व्हिडिओ बंद केला, सगळं म्हणती.
आता याचं काहीतरी.
मला मोळे मोळ मी खाय घेऊन मोळे मोळे मी खाय.
कृष्णा चल इकडं चल, इकडं चल.
तिला उतरायचं,
हे मुख्य द्वार आहे.
तिला उतरायचंय.
हे बा कसं दिसतंय
ते अखंड दगड आहे बघ ना.
एवढ्या. अखंड दगड आहे, अखंड. हा कुठंच हे अखंड दगड आहे, हिथून ते हिथवर दगड आहे एक. हा ना बघ ना. आणि हे ते मधलं पण बघ ना कसलं असं चुना कसला फिट.
बाबा चला ना.
अच्छा
मी साई.
हे बघ इथं तोफ आहे. कृष्णा तोफ.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर
जय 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 महादेव
हर हर
महादेव
जय शिवाजी,
जय भवानी
जय भवानी,
जय शिवाजी
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
जय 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 भवानी.
नारा नारा लावतात मस्त पैकी. मॉडिफाय केलंय जरा थोडस बघा मित्रांनो, मॉडिफाय केलेलं आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे जुनं असं नव्हतं, मी आलो होतो त्यावेळेस सगळं.
बाबा तिथे एक बघ
इथं एक बोगदा आहे ना. हा यार फोटो पण खास नाही. पूजा पूजा इकडे तुझं इथे फोटो काढूया. चल इकडे इकडे इथं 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 थांब. इकडे इकडे एक पूजा इथं थांब, वरतून चढ इथं थांब, खूप छान फोटो निघाल. ये ना ये ना. हा चढ ना, काय चढाय तुला का आता गडाव चढाय सांगतो का फोटो. आ व्हेरी गुड. त्याचा हात मोडलेला असून चढलंय ते पोरग. चला हिथं हिथं तिथे. हा असू दे, कोण येते का एका मिनिटासाठी काहीतरी जुगाड तुझं पूजा. आता आपण सेकंड तटबंदी जे आहे तिथं चाललोय प्रतापगडावरती. एवढा कृष्ण आहे पुढे, हाताला लागले तरी एवढा वळा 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 करतो. पिवडी पिवडी पिवडी.
हो. Wow, what a view मित्रांनो, खतरनाक व्ह्यू आहे. समोर बघा, डोंगर आबाळाला धडकलेला, ढग डोंगराला धडकलं हे समजा गेलंय. पण खूप सुंदर दृश्य समोर बघू शकता तुम्ही इकडे. पोरीला हो, होय. कृष्णा, तुला प्रतापगड येऊन कसं वाटलं? हा, भारी वाटलं का?
भारी.
हे खालचा व्ह्यू कसा आहे? मस्त आहे ना? आणि चला एक तिथं पायऱ्या फोटो काढून जाऊ.
ही बघा तुमची अनु कशी करते.
चला आता पुढे जाऊ. पिवळी घाबरली आहे, खाली चला म्हणते. काय म्हणते ग पिऊ?
My weight is pulling down.
काय म्हणते? खालीच उतरायचं म्हणते का?
अगं थांब की.
पिवड्या हो इथं पप्पा. चला चल ना, हात धर बाबा, पुन्हा पल्ला बिल्ला तर हातावर कशाला उगा. पिवड्या हा काय
इकडे काय हवा? बाबा, बाबा, इकडे काय बघा. चला.
काय नाही तिथं वय.
चला ना, तीच आहे मग.
काय नाही ते ही या.
वरून.
पिऊ पिऊ.
ती बाबा, बाबा.
कंटाळा आला ना तुला पिवड्या?
ते आजीवर ना.
कसं वाटलं तुला? कसं वाटलं सांग की.
चला.
कसं वाटलं?
सर का आमची वाट जाऊ द्या पुढं.
चला चला.
तिथली बाटली आणली का नाही?
आणले. महाराजांच्या काळामधलं हे जात बघा, किती मोठे जात. आताच्या बायांना असं वाढायचं सुद्धा नाही चार गाडी लावलं तरी. <laughs> कसलं खतरनाक आहे.
झाड पण उघडलं.
<laughs> ओके. अगं माझं बाबू. हो आय कृष्णा, पुढे जाऊ नको लय. कुठं आलोय आता आपण? कुठं आलोय पुढे? आयुष्यपत.
थांबा, लय लांब जाऊ नका. हे बघा.
होतं का सध्या पडती.
तुला बघायचंय बाबू? ओके, बघा.
काय ते?
अय.
कुठे आहे ती?
आहेत खाली, चला.
कुठं आहे? यायला लागले का वर?
हा.
मम्मा.
कुठे कुठे आहे मम्मा? तुमच्या दोघांचा फोटो काढतो, इथं बसा, चला. होय पिवडे, मम्मी कुठे?
दोघी इडी आली ती.
कोण येडी आली? कोण कोण?
एली एली.
इली आली. कोण आले रे? इडी तो ही.
एली तुकी.
तसं नसतं म्हणायचं, मम्मी आली म्हण, मम्मी म्हण, मम्मी.
मम्मी कुठे?
मम्मी आली असं म्हण.
मम्मी नाही आली. तू म्हण, मम्मी नाही आली.